नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल OBCंची बैठक झाली, म्हणजे तेच MarathaAarakshan प्रश्नावरून Manojjarange पाटील यांची भाषणं तुम्हाला आठवत असतील तर कळकळीने ते सांगत होते की आमच्या लेकरांना न्याय द्या, आमच्या लेकरांना पुढे त्यांचं काही भविष्य नाही आणि त्याच्याकरता आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आज गंमत अशी की त्या बैठकीमध्ये, OBCच्या बैठकीत शरद पवारही, सॉरी छगन भुजबळ, शरद पवार नाव होतं म्हणजे छगन भुजबळ म्हटलं की शरद पवार काय माहिती नेमका काय त्यांची जोडी आहे. तर आज छगन भुजबळही आपल्या भाषणात म्हणत होते त्या बैठकीत की आमच्या लेकरांवर अन्याय होतोय, सरसकट जे काही तुम्ही OBCचे प्रमाणपत्र देणार आहात किंवा कुणबी प्रमाणपत्र म्हणूयात, हे मराठ्यांना सरसकट जे देणार आहात त्याच्यामध्ये आमच्या लेकरांवर अन्याय होतोय, आमच्यातलं आमच्या ताटातलं काढून घेतलं जातंय असं छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे. मगाशी शरद पवार यांचा उल्लेख आला, याचं कारण आहे की आता मला वाटतं ते एक जाहिरात होती ना, उठा उठा मोती स्नानाची वेळ झाली, तसं एक प्रश्न तर मिटला मिटला म्हणला की मिटण्यात आहे किंवा मिटल्यासारखा वाटतोय मराठा आरक्षणाचा, जो अतिशय उग्र प्रश्न बनू शकत होता. मुंबईत लाखो मराठे जमले होते आणि काही अनुचित प्रकार न घडता EknathShinde यांनी अतिशय मुत्सद्दीगिरीने तो प्रश्न सोडवला असं वाटतंय सध्या तरी. मग पुढे काय, हा प्रश्न मिटला, मग पुढे काय तर छगन भुजबळ समोर आले. म्हणजे छगन भुजबळ तसे आधीपासून विरोध करतच होते या सगळ्या प्रोसेसला, आरक्षणासाठी त्यांचा विरोध होताच. विरोध मुख्यतः आरक्षण मिळावं की न मिळावं हा नव्हता, मुख्य विरोध होता की ते आरक्षण OBCतून देऊ नये किंवा OBCवर अन्याय होऊ नये म्हणून. मात्र त्यांचा विरोध हळूहळू दुर्लक्ष झालं त्याच्याकडे आणि एकदाचं आरक्षण मिळालं असं जाहीर झालं. कुणब्यांना सरसकट प्रमाणपत्र मिळणार, मग सगळे सोयरे याची व्याख्या अजून स्पष्ट नाही, मात्र जी आधीपासून जी व्याख्या आहे ती व्याख्या चालू आहे आणि आता प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू होणार आहे. अजून त्या सर्वेला, शिंदे समितीला अजून एक महिन्याचा अहवाल, एक महिन्याची मुदत दिलेली आहे अहवालासाठी. तर आता पेटवायचं कोणाला म्हणून शरद पवार, मग आता छगन भुजबळ पेटलेत, म्हणजे एक प्रश्न थंड होतोय. OBC महाराष्ट्रात यात्रा काढणार आहेत आणि या आरक्षणाच्या विरोधात ते आता उभे ठाकलेले आहेत.
हे आरक्षण नक्की मिळालं आहे काय, कशा पद्धतीने मिळालं, हे यश Manojjarange पाटलांचं आहे, मराठा समाजाचं आहे की EknathShinde यांच्या मुत्सद्देगिरीचं आहे? काही लोकांना DevendraFadanvis ही आठवत आहेत, असेलही त्यांचा सहभाग याच्यामध्ये. पण नक्की कोणी कोणाला गंडवलं असंही काही लोक विचारतायत. कोणी कोणाला गंडवलं म्हणजे Manojjarange पाटील यांनी मराठ्यांना गंडवलं का, की एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगेंना गंडवलं, की सगळेच गंडलेत आणि शरद पवार एकटेच या सगळ्या चाली खेळतायत? कारण मराठा आरक्षणानंतर अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या पुढे जाहीर झाल्यावर. शरद पवारांची प्रतिक्रिया माझ्या पाहण्यात नाही, म्हणजे आली असेल तरी पाहण्यात नाही. ठाकरे गटाची प्रतिक्रिया पण खूप उशिरा आली, त्याच्या आधीच इतरांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या. तर आता उठा उठा OBC ना पेटवायची वेळ आली असं तर शरद पवारांच्या मनात नाही आणि त्या जोमाने ते कामाला लागलेत नाही. किती केलं तरी छगन भुजबळ हे शरद पवारांचे जुने सहकारी आहेत. आणि एक मग गोष्ट मात्र विसरलेत बरं का, ती कोणती गोष्ट आहे ते तुमच्या लक्षात आणून देणार आहे मी. एक गोष्ट छगन भुजबळ विसरतायत. जरी आता छगन भुजबळ सरकारात मंत्री आहेत, मात्र सध्या ते मंत्री असूनही, होय मंत्री असूनही ते सरकार विरोधातच ठराव मांडतायत, ठराव पास करून घेतायत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आता जर इलेक्शन होईपर्यंत हे वातावरण पेटत राहिलं तर OBC सरकारवर नाराज आहे काय, म्हणजे युती सरकार जे महाराष्ट्रात आहे त्या त्यावर आणि पुन्हा केंद्र सरकार याच्यावर देखील OBC नाराज आहे काय? आणि तसं असेल तर छगन भुजबळ ही संधी घेत आहेत काय त्यानिमित्ताने? बघा, त्यानिमित्ताने लोकसभेच्या जागा वर हात मारायचा आहे का, त्यानिमित्ताने लोकसभेच्या जागांमध्ये सेंध लावायची आहे का, म्हणजे हिंदी भाषेत म्हणूयात की लोकसभेच्या जागा भारतीय जनता पार्टीच्या किंवा युतीच्या कशा कमी होतील हे बघायचं आहे काय? तसं होणार नाही आहे. OBC समजूतदार आहेत, आहेतच समजूतदार. हा, तर छगन भुजबळ जरी किती बोलत असले, त्यांनी भाषणं केली, त्यांनी नेते गोळा केले, तरी देखील OBC समाज हा संपूर्ण छगन भुजबळ यांच्या पाठीशी नाही. मुळात छगन भुजबळ हे एकमेव OBC नेते नाहीत. OBCमध्ये अनेक मोठे मोठे नेते आहेत आणि ते आपापल्या परीने आपापल्या समाजासाठी काम करतायत. तर छगन भुजबळ यांनी जर आता तो असा समज करून घेतलाय की मी एकमेव OBCचा नेता आहे, तर तो सगळ्यात पहिला चुकीचा आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते विसरलेले आहेत, जो मुख्य पत्ता आहे तो सरकारच्या हाती. कोणता पत्ता? मुख्य पत्ता आहे भुजबळ साहेब, तुम्ही जामिनावर आहात, त्यामुळे तुम्ही किती दिवस फिरू शकाल, ती जी महाराष्ट्रात यात्रा काढणार आहे ती यात्रा सफल होऊ शकेल की नाही, त्या यात्रेत तुम्ही हजर असाल की नाही, तुम्ही तब्येतीच्या कारणास्तव जामिनावर बाहेर आहात.
हे विसरू नका. म्हणजे ठीक आहे, माझा हेतू कोणाला आरक्षण मिळावं कोणाला न मिळावं हा नाहीच आहे. त्यानिमित्ताने महाराष्ट्र पेटू नये, उगाचच पुन्हा जाती जातीत भांडणं लागू नयेत आणि अशी भांडणं लागली तर ते सगळ्यांसाठीच चांगलं नाही आहे. अशी जातीजातीत भांडणं होणं नक्कीच योग्य नाही आहे. त्यामुळं सामोपचारानेच छगन भुजबळ यांनी देखील घ्यावं, नाहीतर मग केंद्र सरकारचा बडगा त्यांना माहिती आहे, त्यांनी भोगलं आहे, तर ते पुन्हा केंद्र सरकारला ते हत्यार उगारायला लावू नये अशी इच्छा आहे. छगन भुजबळ यांना विनंती आहे असं म्हणूयात. OBC वर अन्याय होऊ नये हे माझं देखील मत आहे. त्यातूनही सुवर्णमध्य काढता येईल, पण रान पेटवायची गरज नाही एवढी असं मला वाटतं. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.